शिरोळ तालुक्यातील औरवाड इथल्या राजीव पतसंस्थेत 4.5 कोटी रुपयांचा गैरव्यवहार झालाय. या प्रकरणातील संशयित अध्यक्ष प्रताप आगरे याला बुधवारी पहाटे कर्नाटकातील अथणी तालुक्यातील ऐनापूरमधून कुरुंदवाड पोलिसांच्या पथकानं अटक केली आहे. आगरे याला जयसिंगपूरमधील जिल्हा सत्र न्यायालयात उभं केलं असता 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. शिरोळ तालुक्यातील औरवाड इथल्या राजीव पतसंस्थेचे अध्यक्ष, सचिव, कॅशियर, सर्व संचालक आणि सराफ यांनी संगनमतानं केलेला 4 कोटी 58 लाख रुपयांचा आर्थिक अपहार उघडकीस आलाय. त्यांच्याविरुद्ध कुरुंदवाड पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. यापूर्वी पोलिसांनी 2 संचालक आणि सोनाराला अटक केली आहे. इतर संशयितांनी जिल्हा सत्र न्यायालयात अटकपूर्व जामिनासाठी अर्ज केला होता. तो फेटाळण्यात आल्यानं अध्यक्षासह संचालक आणि कॅशियरच्या शोधासाठी पथकं रवाना करण्यात आली होती. कर्नाटक राज्यातील ऐनापूर इथून अध्यक्ष प्रताप आगरे याला पोलिसांनी बुधवारी पहाटे सापळा रचून पकडलं. सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस, पोलीस उपनिरीक्षक सागर पवार यांच्या नेतृत्वाखाली सागर खाडे, संतोष साबळे, सचिन पुजारी, नागेश केरीपाळे यांनी ही कारवाई केली. दरम्यान आगरे यांना जयसिंगपूरमधील जिल्हा सत्र न्यायालयात उभं केलं असता 5 दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. कॅशियर आणि इतर संचालकांच्या शोधासाठी कबनूर, वाई, पाचगणी, निमशिरगावला शोध पथकं पाठवण्यात आली आहेत.